Smart Ahmednagar news.
सासवड ता.पुरंदर जि. पुणे सासवड पंचायतीमधील शासकीय अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार.
लिंक नाही ना, लिंक व्हायला ना. मग वर पैसे आले, सगळे झाले, पण बँके पण जाईनात ना, ती लिंक करायला सांगितलं मला.
प्रताप त्र्यंबक
हा, बघू आता नंतर मग बघतो मी जाऊन जातो बँकेत काय. ठीक आहे, आता ते उपोषणला बसलो तेव्हा तिथं मी उपोषणला आहे तिथं काय पंचायत समितीत
खरेदी खत करताना माझी ग्रामपंचायत हद्दीतील जी ग्रामपंचायत हद्दीतील जी मिळकत आहे ती मी यांना विकत आहे. काय त्यांचे जेवढे गट असतील त्यांनी तेवढे विकले. त्याचे दोन गट आहेत, त्यांनी रितसर तसं खरेदी खत 80 साली करून दिले. 87 साली त्याचा फेरफार बंद झाला आहे. चुकून त्याच्या मुलाचं नाव पंचायतीत राहिल्यामुळे त्यांनी अधिकाराचा गैरवापर करून त्याचा उपयोग करून घेतलेला आहे. तर याबाबत मी न्याय मागण्यासाठी इथं सूचना कालपासून सुरू आहे पंचायत समितीसमोर, पण त्यांच्याकडून कुठलीही दखल घेतली जात नाही. BDO अजिबात इकडे फिरकले सुद्धा नाही. त्यांना मी 4 वेळा भेटलो होतो. माझा 4/9/24चा अर्ज आहे, तक्रार अर्ज, आणि आज म्हणते 4 4 4 लाख 24 तारखेला आपण सुनावणी.